नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज मुंबई येथील साई मंदिर येथे माननीय दीपकजी केसरकर साहेब, शालेय शिक्षण मंत्री यांची भेट घेतली. आज सकाळपासून माननीय मंत्री महोदय यांच्या भेटीसाठी प्रयत्न सुरू होते. त्यांच्या निवासस्थानावरून माहिती घेतली असता ते साई दर्शनासाठी गेले आहे असे कळले. त्यानंतर त्यांची साई मंदिर या ठिकाणी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन याच कॅबिनेटला आपली मागणी पूर्ण व्हावी अशी प्रार्थना केली. त्यानंतर माननीय मंत्री महोदय यांनी दर्शन घेतले व आमच्या सोबत थांबून 15 मिनिट चर्चा केली, अशी माहिती ज्ञानेश भाई चव्हाण यांनी दिली. तसेच खरंच आपल्या प्रश्नासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत असलेले हे व्यक्तिमत्व, ज्यांनी आम्हाला सर्व गोष्टी सविस्तरपणे सांगितल्या आणि आता सुद्धा मी इकडे येण्यापूर्वी माननीय अजित दादा यांची भेट घेऊन आलो आहे. आपले काम करण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आपला विषय मी घेणार आहे, असे आश्वासन शिक्षण मंत्री यांनी दिले.
त्यानंतर त्यांना आंदोलनाची माहिती दिली. आम्ही आपल्या विरोधात नाही तर आपल्याला बळ मिळावे म्हणून हे आंदोलन सुरू आहे. गेली 48 दिवसांपासून शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत आहे. आपल्यासारखे प्रभावी व लोकप्रिय शिक्षण मंत्री आजपर्यंतच्या इतिहासात झाले नाही. आपल्या खात्याचे पालक म्हणून आपण आम्हाला 100% न्याय देणार आहे अशी आम्हाला खात्री आहे, पण तो न्याय आता आपण येणाऱ्या शुक्रवारी होणाऱ्या कॅबिनेटलाच द्यावा ही विनंती केली. यावेळी सोबत दत्तात्रय चव्हाण सह आदीची उपस्थिती होती.
बांधवांनो, मंत्री महोदय काही सांगत असले तरी मैदानाची ताकदच आपल्याला न्याय मिळवून देऊ शकते, त्यामुळे ताकदीने निघा. लढा अजून संपला नाही, कारण अजून आम्ही जिंकलो नाही, अशी माहिती ज्ञानेश भाई चव्हाण यांनी दिली आहे. आपण जर नवीन असाल तर prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.